सूर्यवंश. सूर्यवंशी घराण्यात सूर्याची उपासना केली जाते. सूर्याचा पुत्र श्राद्धदेव याचा हा मूळ वंश. हरिश्चंद्र, सागर, भगीरथ, दिलीप, रघु, अजा, दशरथ आणि राम असे अनेक महान राजे या वंशात जन्मले. राजा रघुने आपली सर्व संपत्ती धर्मकार्यात अर्पण केल्यामुळे त्याच्या सन्मानार्थ या वंशाला रघुवंश असे म्हटले जाते. दशरथ हा या रघुचा नातू होता. अयोध्या हे अतिशय समृद्ध राज्य होते. राजा दशरथ एक उत्कृष्ट शासक होता. त्याला तीन बायका होत्या: कौसल्या, सुमित्रा आणि कैकयी. पण त्यांना मूलबाळ नव्हते. एवढे मोठे समृद्ध राज्य आणि सर्व ऐश्वर्य असून मूलबाळ नसल्याने राजा दशरथ चिंतेत होता. कोणत्याही सुखात त्याचे मन रमत नव्हते. वारस नसेल तर एवढ्या मोठ्या राज्याचा काही उपयोग नाही, असे त्याला वाटत होते. आपला वारसा चालवण्यासाठी त्याला वारस पाहिजे होता. आपले राजगुरू ऋषी वसिष्ठ यांच्या आज्ञेनुसार राजा दशरथाने मुलांसाठीच्या वरदानासाठी यज्ञ करण्याची विनंती ऋषीशृंग ऋषींना केली. ऋषीशृंग ऋषींनी मग राजासाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केले. तो पूर्ण झाल्यावर यज्ञकुंडातून अग्निदेवता प्रकट झाली. तिने दशरथ राजाला सोन्याच्या वाटीतून एक दिव्य अशी खीर दिली. राजा, तुझ्या प्रार्थनेनुसार मी तुला वरदान देत आहे. ही खीर घे आणि तुझ्या पत्नींना खायला दे. तुझ्या इच्छा पूर्ण होतील, असे ती अग्निदेवता म्हणाली.